तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, मी सध्या रात्री थांबलो होतो मंदिरामध्ये. ही एक जंज घर धर्मशाळा आहे, रूम पण भेटते आता. तर इमर्जन्सी रात्री रूम घ्यावं लागलेली आहे मला. तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, तुम्हाला माहिती आहे. तर मा हे खूप मोठं मंदिर आहे श्रीकृष्णाचं, सगळे मारुतीरायाचं, सगळे सगळे दोन चार चार पाच मंदिर आहेत आतमध्ये. तर आता मी निघालेलो आहे आणि आपल्याला जायचं आहे आता केदारनाथ रोडने, म्हणजे हरिद्वारला हरिद्वारला जायचं आहे आपल्याला. तर काल इथं रात्री म्हणजे काल जे ना आम्ही आलतो चंदीगडमध्ये, पण आतमध्ये सिटीमध्ये आल्यानंतर मला काहीच क कन्फ्यूज झालो मी, क कारण टेंट लावायला जागा भेटली नाही, सगळ्या गोष्टी. इमर्जन्सी मला पाचशे रुपये घालून रूम घ्यावं लागलेली. तर ठीक आहे मित्रांनो, काय अडचण नाही. आणि आपली सायकल पण सकाळ सकाळी मस्तपैकी पुसून पुसून काढली, सगळी क्लीन केली, सगळं सामान वगैरे सेट केलं आहे आणि आता निघालो आहे मी. तर बघूत काय होतं काय नाही आज. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. तर व्हिडिओमध्ये राहा, पूर्ण व्हिडिओ पहा, नक्की आवडल्यावर लाईक करीत जा, सबस्क्राईब करा, तुम्ही सबस्क्राईब करीत नाही तर. एकदा चंदीगडमधून बाहेर पडलो म्हणजे बरोबर आहे, कारण चंदीगड नाही का लय मोठं आहे. इकडचे रोड पण मला म्हणजे सिग्नल लागले असतात रोडला आतमध्ये सिटीमध्ये. तर चला पटकन निघावं लागेल आपल्याला, बाहेर पडावं लागेल.
आया है ना, तराजू नहीं है।
अच्छा, मतलब बेचते क्या हो फिर मग तो प्या. अच्छा, तो ऐसा कुछ पैसा दे दूंगा मैं आपको, ऐसा कुछ अंदाज से दे दो ना, क्योंकि मुझे भी आगे मिलेगा कि नहीं, है ना. मित्रांनो भूक लय लागली भयानक, नाश्ता केला नाही काही नाही, माझी तब्येत त्याच्यामुळेच कमी होत चालली. म्हणलं सकाळ सकाळी थोडंसं काही खावा. और आपके पास क्या है फिर?
हाँ मैम, छोटा पीस है नहीं बड़ा, छोटा पीस है नहीं बड़ा पीस है।
आम कितने का है? आम भी नहीं होगा ना मुझे जैसा. ये तरबूज है क्या?
तरबूज है।
खरबूज नहीं है?
नहीं, खरबूज नहीं,
अच्छा, मुझे लगा टरबूज खरबूज है.
खरबूज नहीं।
बहुत ज़्यादा रेट ज़्यादा. चलो ठीक है, कोई बात नहीं. अभी आम दे देना. आम तो नहीं दे सकते है ना?
ये चाहिए ये नहीं
नहीं होना चाहिए. आम कैसे दोगे अभी?
सौ रुपये किलो चल रहा।
हाँ, आधा किलो दे दूंगे, लेकिन कैसे है, माप तो नहीं आपके पास?
लिफाफा नहीं है, लिफाफा नहीं है हमारे।
आधा किलो कन्नी में दे देना. अरे भाई तू फिर क्या?
अभी मंडी से आ रहे हैं ना।
अच्छा, तो अभी सुनो, बॅग नाही आहे का रे बॅग? एक आंबा घेतला मित्रांनो, पण त्यांनी मला तर तसाच दिला. हा जो आंबा आहे ना, याने मला त्या दादाने मला तसाच दिला, तो मला पैसे नका देऊ. आता खातोय. पुढं नाश्ता करायला दुकान जर सापडलं ना मग लय चांगलं होईल, कारण मी नाश्ता नाही केला अजून.
मित्रांनो आलोय, थांबलोय दादा, सायकल लावली तिथं चबकती, म्हणलं थोडासा नाश्ता करावा. बराच वेळापासून मी नाश्तासाठी सापडत होतो, पण फायनली सापडलाय. तर आता करतो नाश्ता, मस्त निघतो नाश्ता करून.
छोले छोले.
छोले और कांदा बिंदा इकडे छोले म्हणले जातं. मस्तपैकी जेवण करतो. चला मित्रांनो निघलो, जेवण करून चाललोय. आपला टेंट थोडा ढिला झाला आहे, बांधावा लागेल ओढून, हालायला लागला हो का. पुढे गेल्यानंतर मोकळी जागा सापडतोय मी, बाहेरच निघा ना दोन दिवस आपण टेंट त्याच्या चंदीगडच्या काय येईल. पण चला बरं, सिटी लय मोठी. काल इथं मॅच होती मित्रांनो, पंजाब के के आर. ते रसल, मला वाटलं होतं रसल आणि दोन तीन छक्के जी जितीन मॅच. रसल तिथं रसलचा कार्यक्रम झाला तिथं. आत्ता मी चंदीगड जाऊ, ती चंदीगड तिकडे आहे पुरं मागं. आत्ता बाहेर आलोय मित्रांनो, पुढं आले हो, मला थांबलोय थोडा, लय बेकार ऊन पडलंय भाऊ. मला गार लागायची सवय एक तर पहिल्यापासून, गार गार जमतं मला, पण आता डायरेक्टच ऊन पडलं, त्याच्यामुळे भयानक विषय झाला. तर रस पितो उन्हाचा, याचा कोणाचा ऊसाचा रस पितो, रस पिऊन निघतो थोडा वेळाने. लय बेकार ऊन पडलं. सायकलच्या टायर गरम झाले तर पाणी वाजावं लागेल सायकलच्या टायरवर, गरम हो ना. हम्म काय गर्दी आहे बाबा मोकार. असल्या गर्दी लागली का मित्रांनो मध्ये, मग सगळा मूड जातो सायकलचा. बराच किलोमीटर पुढं आल्यानंतर व्हिडिओ चालू करतो. इकडं जे आहे ना सगळा गुळच आहे. जसं की आपण तुम्ही जुने व्हिडिओ पाहिले असते ना आपले हरियाणा साईडचे, तर गुळ जास्त बनवला जातो इकडं. आणि हा गुळ जे आहे ना दुबईपर्यंत पोहोचवला जातो नाही का, म्हणजे जास्त फेमस आहे भाऊ इकडचं नाही का. चला मित्रांनो परत एकदा हरियाणा या राज्यामध्ये एंटर झालेलो आहे मी. पंजाबमधून परत हरियाणा, डबल डबल, कारण हाच रोड आहे ना तिकडे जायला. तर आपलं एक मेन म्हणजे काय माहिती आहे का, आपलं शिमला शिमला राहिलं आहे आणि त्याच्यानंतर आपलं कारगिल लडाख राहिलेलं आहे. या दोन गोष्टी राहिल्यात मेन आपल्या. तर केदारनाथ झाल्यानंतर तुम्हाला मी आता अपडेट याला काय वाजत आहे भांगारवानी काय की काय काय नाही, लांबच राहावं लागणार याच्यापासून. मागं चला, आपला हरणा जे हरणा याच्यापेक्षा साडेचार वाजलेलेच वाटतंय मला, साडेचार पाच वाजता चालले सारखी सायकल चालून चालून कार्यक्रम झाला. हा इकडचं वातावरण वेगळंच आहे मित्रांनो. जिथं मी तिकडं मनाली साईडला होतो का तिकडचं वेगळं, म्हणजे वातावरण एवढं भयानक चेंज होतंय. <laughs> आणि ज्या टायमाला मी हरियाणामध्ये होतो त्या टायमाला एवढी सर्दी म्हणजे एवढं थंड होतं, पण आता बरेच दिवस झाले ना, महिना दीड महिना झाला, दीड महिन्याच्या वर झाला आहे. तर त्याच्यानंतर मग आता गरम गरम वातावरण झालं सगळं. पहिलं गार होतं, आता गरम झालं. तर फायनली मित्रांनो एका जागेवर थांबलेलो आहे मी. इकडं पलीकडे चावली सायकल, समोसा खायला थांबलोय. भूक लागली मरणाची, सकाळ धरून काही खाल्लं नाही. अरे खाल्लेलं आहे बरं का, पण नंतर मी काही खाल्लं नव्हतं. सकाळी जेवण केलेलं आहे, आता नाश्ता करतो मस्त. चटणीची बॉटल पाहिली केवढी, हा बघ मोकार याडा म्हणा इकडं.
हा हा नाश्ता केला मित्रांनो मस्त. तिथं परमिशन घ्यायची मला थांबण्याची पोलीस आपल्या पेट्रोल स्टेशन पेट्रोल पंपावर भेटन का नाही काय माहिती बरं का. बघ विचारून विचारायला काय जातं नाही का महत्वाचं म्हणजे, कारण सूर्य चाललाय मावळट. भाई यहाँ पे रुकने के लिए परमिशन मिलेगा?
कैसा
ये टेंट लगा के, टेंट लगा के रुकने के लिए परमिशन मिलेगा?
है? क्या करना?
करना कुछ नहीं, रुकना है बस रात के लिए, वो सुबह जाऊंगा. जो जगह जगह देख रहा हूँ ना मैं रुकने के लिए.
ला भाई अंदर मालक बैठा उसके पास
हाँ
अंदर मालक बैठा।
ठीक है, उस वहाँ से वहाँ पे.
क्या कैंपिंग कर रहा है भाई?
हम्म इथं तर जागा जागा आहे ग्राउंडमध्ये, बघू विचारून त्यांना. मालक कोण आहे? मालक पेट्रोल पंप विकत घेतो एखाद दिवशी. अच्छा मालक मालक तर लगेच बिंग बिंग थोडीशी बिंग बिंग बघ बघ. नमस्कार सर, ये परमिशन परमिशन मिलेगा रुकने के लिए यहाँ पे टेंट लगा के? टेंट लगा के
टेंट लगा के ना भाई, यहाँ नहीं रुक सकते। पंप है, पंप पर कैश का काम है।
क्या क्या कह रहा है?
रुकने वास्ते ये भी कितने नाइट में या अभी थोड़ी देर के लिए?
नहीं, नाइट में, नाइट में मतलब ये पंद्रह हज़ार किलोमीटर का साइकिल यात्रा करता हूँ ना मैं, साइकिलिस्ट हूँ मैं. यूट्यूब चैनल है, इंस्टाग्राम पे वन मिलियन.
ना ना भाई, यहाँ
चलो ठीक है, नहीं मिलेगा ना?
ना।
ओके चला, बरं झालं नाही म्हणले, कारण लवकर कळालं ना आपल्याला, मग कायला टाइमपास करायचा बिना कामाचा. ना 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 गाड्या बघावं लागत त्यांना. तेरे नैना बड़े कातिल मार ही डालेंगे, तेरे नैना बड़े कातिल मार ही ना. मित्रांनो टेंट लावला तिथं मस्त पेट्रोल पंप थांबलोय. आता आंघोळ करतोय मी. आज एवढं गरम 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 झालंय ना आज मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. इथं जे ना इथं गरम गरमट वाता वातावरण सगळं सगळं जास्त गरम आहे. तर घामाने जे ना माझा सगळा शर्ट वाला झालता, आता शर्ट धुवून टाकणार मी. त्याच्यानंतर इथं मस्तपैकी आंघोळीला सोय, आंघोळ करतो मस्त. आणि आंघोळ केल्यानंतर जे ना आपला टेंट कुठं लावला सांगतो तुम्हाला, दाखवतो. का बघतो ते तिकडे टेंट लावलेला गाडीच्या पलीकडून आहे.
इथून नाही दिसत, मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतो. तर ठीक आहे, फायनली टेंट लावायला जागा भेटलेली आहे आपल्याला मस्तपैकी. करतो आंघोळ आता. फायनली मित्रांनो मस्तपैकी आंघोळ बिंघोळ केली आणि आता थोडासा चिकना चिकना दिसायला लागलोय. म्हणजे तसा मी हाच दिसायला भारी बरं का, पण एखाद बार इकडं तिकडं होत आहे वयानुसार बरं. <laughs> हे बघा मित्रांनो, इथं लावलाय टेंट आपला मस्त आणि सायकल लावली इथं मस्त. तर हा पेट्रोल पंप आहे, बघू शकता असं पेट्रोल पंप आहे. भाई ये भाई आपका नाम बताओ.
सन्नी.
सनी, वा वा वा. हे पेट्रोल पंप आहे मित्रांनो हा. आणि ह्या पेट्रोल पंप मी थांबलेलो आहे मस्तपैकी आपला टेंट लावून. तर ठीक आहे, अं, थोड्या वेळाने जेवणाचं कसं करतो ते तुम्हाला सगळं सांगतो, जेवण वगैरे कसं करणार आहे. आणि अं, कपडे म्हणजे बुट नाही का माझे शूज भिजू टाकलेले आहेत ना, शूज खराब झाले थोडेसे मळाले होते. ते शूज बुटं धुतल्यानंतर जे आहे ना त्याला मस्तपैकी धुवून काढतो. त्याच्यानंतर जे आहे ना सगळे कपडे आहेत ना जेवढे धुवायला काढलेले, पेट्रोल पंप सगळी सोय असते पाण्याची, तर मस्तपैकी धुवून टाकतो आणि फ्रेश होतो सगळं, सगळं काही फ्रेश करतो सगळं मस्तपैकी. आणि मग उद्या सकाळी निघूयात ना. ते बघा मित्रांनो मस्तपैकी थांबलो इथं. तर थांबलोय आणि इथं भात आणि अं, हे भाजी थोडीशी घेतली. तर तिकडं मग ते बघा सायकल घेऊन आलोय मी. तर तिकडे सायकल लावलेली आहे, तर ती सायकल घेऊन मला इकडे यावं लागलेलं आहे कमीत कमी अर्धा किलोमीटर. तर अर्धा किलोमीटर मला सायकल घेऊन यावं लागलं, कारण त्याचं जवळ जे आहे ना जवळ काही भेटलं नाही मला, जवळ न भेटल्यामुळे मला जे आहे ना यावं लागलं सायकलवर. आणि महत्त्वाचं म्हणजे इथं भेटलं पण, तर ठीक आहे काय अडचण नाही, आता जेवण वगैरे करतो. तिथं जवळपास दुकान नव्हतं, दुकान जवळपास नसल्यामुळे मला सायकल घेऊन यावं लागलं. आणि सायकल लावली बाहेर, सगळं सामान काढलं सायकलचं मग आणलंय. आणि मोकळी सायकल चालवायला खूपच मा- मजा वाटली. तर ठीक आहे, जेवण करतो मस्त इथं.